ऐक ना, ते जर आले की आता भांडणं करणारे पण भ्यायचं नाही त्यांना.
हा. नाही नाही, कोण नाही
हा, आणि तू भेऊ नको, तू मित्री नाही म्हणून मी तर भेणारच नाही बघ त्याला. पण जाताना मला इथं बोलून घ्यायला तर इथं बसू आपण.
चल.
हो. फक्त त्यांच्याकडे लक्ष ठेवू तू, कुंकून येते काय बस इथं.
मो म्हातारे पहिलवान.
तुझ्या म्हाताऱ्याचं मला सांगू नको बरं, माझ्या बत्ती हल्ल्यात बरं का, मी तुला आता सांगायली.
ऐक ना, पुढचं तर ऐकून घे ना.
काय मग असं नका.
म्हातारे पहिलवान तिने मागल ती कुस्ती जिंकली होती जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये.
मग आता तू बी खेळतो का कुस्ती?
नाही, त्याला ट्रॉफी आली होती.
मग मग घेऊन हिंडतो का डोक्यावर? माझ्या बापाला घेतली ट्रॉफी म्हणून.
तर तो दिमाग कुठे घेते का, मला असंच वाटायला लागलं बा.
हो, माझा दिमाग आहे गुडघ्यात.
मी काय बोलायला ते ऐकून सुद्धा घ्यायनास तू. ऐक आता, ती ट्रॉफी टाकतो इकून मी. मग म्हातारा लाल बुंग होऊन येत होता सर, काना फुटले तिचे.
मग का तू बी होई नाही आता लाल भुंग लागला सांगाल काय असंच आहे.
असंच आहे बाबा तुझं. मी सांगायलो काय तर मग ती इतकी प्रॅक्टिस करून त्याला काय ट्रॉफी का कमी किमतीची भेटन काय?
किती तरी भेटली अशी
7-8 हजार रुपये येते ना त्याचे.
फक्त साठात.
मग आता जाय पुरती होत जायला किती 2000 रुपये नाहीत लागणार.
आणि नंतर तिथे जाऊन काय करणार? काय बावचा काय? ट्रॉफी महाराष्ट्राची शान आहे आणि ती बी काय निघाला काय तू?
हो खरं खरं येतो यावरच.
काय हो खरं?
बरं जाऊ दे, ट्रॉफी नाही किती आता.
आता ते येईन नाही तर नाही येईन, तिच्या भरवशावर नाव बसायचं. पण मी एक सांग का तुला, बरं आता तिने जर पचका केला गावात तर लयच अवघड होईल आपलं, गावात लागणं सुद्धा मुश्किल होईल.
सांग ना. हो रे, मग मग रे आता
मग काय करायचं तूच सांग ना मला.
तू सांग ना आता काय करायचं मग? तिने घरी सांगितलं, तुझ्या घरी सांगितलं, माझ्या घरी.
मग एक मन आहे माझं, एक मन आहे काय, तर मग तिला बोलून घे तू बाजूला आणि तिला सुधरून सांग.
हा
आणि ते जर नसन ऐकत तर तिला एक हे सांग की तू जर आमचं सांगितलं तर आम्ही तो सांगूत म्हणा. ह्या गावात लावण्याचा अर्थच नाही, मला त्या गावात बी करमत नाही काहीच नाही.
हो,
मला वाटतं आपण दोघं पूर्ण गेलेले बरं.
पण कुठं जायचं?
आ चल मुंबई पुण्याला कुठं बी जाऊ, तुझ्याकरता काय बी करायला तयार आहे मी तिथं.
अरे पण आपलं तिथं नातेवाईक नाहीत, कुणी नाही, कुठं जायचं आपण?
अरे नातेवाईक तर ह्याचं काय करायचं रे आपल्याला?
तिथं असाय पाहिजे ना आपल्याला कुणी तर. आपण कधी बाहेर गेलो नाहीत, काय नाही, आपल्याला माहिती गावाच्या बाहेरचं.
आपण गेलो, मला काय म्हणायचं, आपण गेलो तर मी काम बघतो तुझ्या करता. अरे मला काय बी येते.
हो काम बघशील, पण जायचं कसं?
हा
पैसे नाहीत आपल्याकडं.
मग तुझ्या नाव असते ना पैसे.
हा माझ्या नावावर का? माझ्या जेव्हा खातो काय
अरे माया नाव आहे तर 40,000 रुपये, पण माया मायचं अकाउंट आणि माझं अकाउंट केले एक माझ्या बापाने, का तर मी पैसे खर्चीन म्हणून, त्याच्यामुळे तू तुझ्याकडे आहेत का पैसे?
मग? हा मग माझ्याकडे असले तरी मी काय देऊ पण तुला?
अरे जायला लई लागत नाही ते आपल्याला.
मग ते तू बघ ना, तुला काय करायचं ते तू बघ.
ऐक ना, जायला लई लागत नाही, फक्त 5,000 रुपये लागतील, तिथे गेलो आपण काही करूच नाही. मग तो म्हण नाही का यायचं नाही म्हणून.
यायचं नाही म्हणाले मी, पण माझ्या जेवावर खातो का तू मग?
हा अरे तुझ्या जीवा खाण्यात नाही.
माझ्याकडे पैसे आहेत तर.
ऐक ना, आपण गेलो तर कुणाकरता काय चालत आपण?
आपल्या दोघा करता चालत ना.
आपल्यासाठी. हां
त्याच्यामध्ये 5,000 रुपये जाणं होते आपलं. तिथं गेलं मी करतो काम, काय करायचं इथं. तू काम ताण घ्यायला लागली, तुझ्या करता काय बी करा तयार, तुला आताच म्हणलो मी.
ऐक, माझ्या पैसे हे करू नको तू.
हा हा
तू ते बघ, तू म्हणतच ना त्या दिवशी म्हशी आहे तर मग माझ्याकडे, मग त्यांना एक नाही तर काही कर, मला नको सांगू.
हा आहेत ना म्हशी.
माझ्या पैसे नाही जगायचे बघ.
अरे ते बापाने इकू दिल्या तर इकीन ना मी, नाही तर कुठल्या नेऊन इकू ती.
ते मला माहित नाही, मी तुझ्या संग यायला तयार आहे, फक्त तुझे पैसे बघ.
हा
तुला काय करायचं ते एक नाही तर काय करायचं ते बघ तू.
काय मला आता अवघड आहे.
पण आता माझ्या एक लक्षात आले, आडतीवर मागली कापूस सोयाबीन आणि तूर घातलेली.
हा
ते माणूस ते माझ्या लय ओळखीच आहे.
मग बर, ते हसून जिरू नको काय.
ते नाही ऐकून तर घेणार पुढचं तू.
हा बोल.
आता ते सोयाबीन आणि ते घातलेलं आहे, ते माणूस माझ्या ओळखीच आहे.
हा मग
म्हातारं जरी नाही गेलं तरी ते मला पैसे देते. 4-5 लाख रुपये तर सहज येते तिथं.
ते 4-5 लाख रुपयाचं मला नको दाखवू आलंच. आधी पैसे आण आणि तिथूनच पुढे मी हलणार.
बरं बरं, पैसे आणून.
कोणाच्या मायला म्हणणारच मावशी अंग सोडून परदेशी.
हा ना हा ना, खरं आहे ना खरं आहे ना.
आणि निघा आता पुढं, जातो आधी बापाला तोंड दाखव.
हो चल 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 ना चल ना, तू बी चल ना.
वाकट्या तोंड.
अरे तू 5,000 रुपये बघ म्हणायला लागलो मी तुला.
नाही नाही, माझ्या ह्याच्यावर नाही. तुला काय करायचं ते तू तुझं बघ.
अरे म्हशी इकल्या असत्या पण त्या मो बाप हे का बी आगाव आहे. ऐक ना, मग आताच ध्यानामध्ये आले.
हा का? हां
अरे म्हशी इकण्याची काहीच गरज नाही.
मग
मग आईने काय केलं माहिती का, आईने बाबाने माया बोरमार गंतन गळ्यातलं माझ्या भाऊजीला केले मोठ्या, तिथं आहे बघ डब्यामध्ये तुल्यालो, तेच घेऊन येतो मी.
मग हां
ताणतलाच ना आपल्याला. तुला पैशाचा खर्च नको, माया नको,
विकतो का ते?
मग काय करायचं?
तू इकडून इकडून जाशील कुठं बी.
अरे अरे नाही विश्वास नाही माझ्यावर.
एक काम कर, ऐक, घे तू, तुला घ्यायचं असलं तर, आणि ते माझ्याकडे आणून दाखव मला, आणि मग आपण जाऊ.
हा हा तुझ्याकडे आणून दाखवू.
हां
अरे रे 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 रे, माया विश्वास नाही तुझा.
नाही
हा अरे मी हिक्क करायला लागलो तुझ्या करता, माया करता करायला लागलो काय?
मग तू इकडून इकडंच गेला असता मग काय करू मी?
माया विश्वास नाही तू.
म्हणजे मी तुझ्यासाठी यायले, मी माय घालीत नाही, ते तू काय करायचं ते आणून दे माझ्याकडे, मग बघू आपण.
मग घालतोय 5,000 रुपये. मग माया विश्वास नाही, मी मोरून येतो म्हणायला लागलोय ना.
नाही आधी दाखव मला, मग बघूत काय ते.
अरे लांबच्या दुकानात नाही न्यायचं, आपल्या इथल्याचं सोनार नाही का दिलीप, दिलीप सोनार.
आपण जाता जाऊत ना, तिकडे जाता वेळेस ना मग मोडू,
अरे दोघाला बघितलं तर अवघड होईल ना पुन्हा. तू काय येईस का काय?
मग नंतर बघू दे ना, नंतर बघू दे. जायचं तर आहे ना आपल्याला, जायचं आहे ना.
जाऊ बी द्यायच्या नाही तर ऐकत जात जाय ना तू माझं.
काय नाही का तू माझं ऐक, जायचं तर आहे ना मग.
तू ऐकत का म्हणून माझं काय माहित, ह्याच्याने मार लागे तू.
बरं ऐक, आण तू, मग जाऊत आपण.
हा जायचं चल बरं मग.
हां फिक्स आहे जायचं. तर ते बघ आलेत काय की लोक नकट तोंडाची, दोघं सोबतच आहेत बघ.
होय अरे आले ना दोघं बी सोबत येतं. तिला काहीच म्हणू नको, जेव्हा ती इकडे येईन तेव्हा बघू तिच्याकडे काय दम आहे तिच्यात आणि त्याच्यात. हा तू ताणत नको, जायचं त्यांच्याकडे.
बरं तो चालेल तर हो चल.
चल.
चल आता. आणि ते तिकडे ती दिदी ते कोणी ते बाचक्या तोंडाचा बसलेलं असलं ना त्यांच्या संग तंडू नको आता.
चल पुढं. हो ते मला बोलला मी काय गप काय?
मग गप बसू का? मग तंड मग त्यांना आणि कर भांडणं त्यांच्या संग.
हो तू घालून कसं वागड्या, मी नाही तुझ्यासारखी.
चल चल बाबा चल आता, चल ना आता संग संग तरी चल ना, खेळशील.
मला बोलू दे काय बघ, मग तुझ्या बापाला बोलत असते मी.
चल गा माया, चल बाबा, खेळशील भांडणं त्यांच्या संग उग.
वाकट्या तोंडाचं.
कशाला त्यांच्या नादी लागतीस?
ए, थांब थांब,
हो
पाया पडतो बा
त्यांच्या काय दम हे तरी येऊन
मी
त्यांच्या नादी लागून.
बघू दे ना, येते का कसे.
नाही का बसणार.
अगं गबस ना माय, तुझ्या पाया पडतो
हा
काय
थांब थांब ना.
बा.
काय फेपन तोंडे,
अगं गप ना,
काय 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 नकटे.
काय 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 म्हणलीस?
अगं बस ना बाबा तू, तुझ्या पाया पडतो ना मी. कशाला वाडवाडी करायला त्यांना बोलून?
अरे भेव नको त्यांना, काय भ्यायला लागली, मी त्या पाठी माग आहे. आता दोघांना बी हाणतो ना मी, त्यांचा दम नाही म्हणून ते इथं येईना ते.
काय रे काय म्हणलं वाकट्या तोंडाच्या 1.5 फुट्या काय म्हणलास रे? आम्हाला मारतोस काय तू? हे रे ठेंगणे, एका झापडीचा बी नाहीस तुला चालता देख बरोबर.
तू शिकवायली काय मला आता? मला हांची शिकवायला, तू नको शिकू, तुमची गरज सुद्धा नाही मला शिकवायला, माहिती आहे का? हा पाच्या खंबीला शिकायला.
ए झिपरे, त्याला काय बोललीस? हा मला बोल ना. आता एका बुक्कीचा दाता पाडून बघतोय.
काय फेपणलेले माझ्या दादा पाडा निघाली काय इबर समोर? मग बघा ते तुला
समोर नाही तर कुठे काय इने तो आता लय ताकद आहे तर समोर ये.
अय बाई, तुझ्या पाया पडतो ना मी, तिला गपची बस मान लावलो ना आता. अय बा,
ए फेपणलेलं आहे तुझ्या
अगं थांब बाबा, गपची बस तू. तू जा ना बाचक्या घेऊन जा ना बाबा घरी, कम वाढवा लागला तू ग.
एक खोपकडीत दिन बा, कशामुळे पाय पडायलास तिच्या?
वाढवा लागली ना ती, भांडणं होते ना उग.
कोण आहे ती तुझी मग?
कोण कशाला, कोण कशाला, कोण आहे इथं?
मग तिच्या कशाला पाय पडायलास?
भांडणं होते ना मग तुला तर भांडणं खेळायलाच लागत बा. याच संग ताडत आणि त्याच संग ताडत तीच लागत तुला.
तो होपकडीत दिन बरं का, मी तुला आता सांगायला तुझ्या तिघांना हानीत असते मी.
हा ना मग, हो ना तर तुला भांडणं खेळायचं सुधरत बा कधी बी.
ये फडफड करायला लागली कोंबडी म्हणे, जाऊ का मी तिच्याकडे? हा ये कोंबडी म्हणे फडफड करू नको बाई.
थांब थांब, तू नको जाऊ, मी जात तिच्याकड. तुला मराठीतलं समजा नाही ना? ए भामटे, तुला मराठीतून समजा नाही का? होय का?
काय टवळे तुम्हाला सांगायला लागली काय?
गबस ना ए बाई, गबस ना अय, गबस आहे माय तू आता. का म्हणून उगा वाढवायला लागली?
सोड रे नरसा तोंड्या, तुझ्यामुळे थांबले मी आज.
गबस ना माय, ती उगा भांडणं होते.
दोघांना वाढीत असते बरं का, मी आता सांगायले. मी बघते
ये जागे मारून गोंगायला लागली हे.
अरे अगं ऐक ना, आहे
ए माग जाय,
टवळे. ए ए 1.5 फुटा वाकट्या
थांब रे तू, गपची बस रे,
ए माग जाय,
तोंडाच्या.
थांब ना.
माग वय.
ए हड्डी वाली
अरे तुझ्या पाया
थांब
बघ.
पडतोय, ऐक ना, तुझ्या पाया पडतो माय, तू गपची बस ना.
ए गप आहे तू, तू काय रे?
अगं आता शब्दाला शब्द लागून भांडण, शब्दाला शब्द लागून भांडण
तू माग जाय, तू माग जाय,
काय बघत आहे वाकट्या
पेटत असते तर.
तू माग जाय, तुला मी माग
तोंडाच्या, नीट बार का
तू गपची बस, तू ऐकत आहे.
न्यायला लागलो. ए तिला ने तिकडे.
बघून येऊन तोंड.
ए
सोड
अय अय
ए
सोड,
अरे सोडा ना.
ए
लय बोललोय. ए गप
अय
काय गप्प आहे
आहे डेटकन तोंडाच्या, गप
अरे गबस ना.
बघ, ए बघ मांजरी कशी म्याव म्याव करायला लागली इथे.
ठेंगणे. याला
अय गबस आहे तू,
हा
सांग बर का नीट, मी ह्याला लय हाणीन बघ.
गबस तू, गबस तू.
कुत्र्याने नको भुकू बघ का, तू सांगायला
अरे उरकत घे ना
तू
लागलो मी,
बाबा.
काय बघायला लागलेस?
तू कुत्र्याने
चल
अगं
भुकू नको.
आज बी करायचं नाही तर.
थांब ना, ऐकत.
हा
आता थांबा बाबा सगळे, आता एकच सांगा, आपण सगळे संगच आहे शिकायला, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत बा.
हा हा तिला विचारलं का मान्य खेळायला
आता तुम्ही भांडणं कशामुळे खेळायला तर?
या वक्ता तोंडाच्या विचार, हे वक्तीला विचार.
लागलो ते. हा काय?
ए चुप आहे तू, तू आधी हे केलं धान्याचं, मी नाही.
हा आम्ही नाही केलं काय.
मी नाही केलं. ए गप आहे, जास्त बोल
अरे बाबा आहे,
हा मी तर
नको.
अरे ऐक ना, ए
नव्हतो, मी तुमच्या दोघीच्या मधात, मी
मग
बुचकुंडे आहे,
तर वावरामध्येच होतो.
कशाला इथं आला तू?
ऐक ना, थांब.
कशाला आलो म्हणजे?
काय?
तू कशाला घेऊन आलीस त्याला?
अरे शांत व्हा ना. आता पाया पडतो बा, तू गपची बस ना, गपची बस ना तू आता.
आलीस तर आलीस लगे.
हा बोल, काय बोलायचं?
उरकत घ्या ना.
पण तू कोण माझं उकरून काढलंस?
मी नाही काढलं, तू माझ्या आधी उकरून काढलंस. तुझं कळालं, तुझं कळालं ना म्हणून तू माझ्या हे काढलंस ना.
आपण दोघे मैत्रीण आहेत ना.
बरं जाऊ द्या आता, घ्या घ्या सांभाळून घ्या बाबा, जाऊ द्या.
काय घ्या सांभाळून.
घ्या, जाऊ द्या आता, उरकत घ्या बाबा.
काय झालं तरी आधी?
ह्या दोघांचा सुरुवातीचा बाप काहीतरी बनला आणि ही बाई उकरू उकरू काढायला लागली.
मग हिची काय गरज होती उकरून काढायची?
ए ए दीड फुटा तू तू ऐकून घ्यायचा आधी
ह्याचं होतं ना, ह्यांचं होतं, तुम्ही तुमचं सांभाळून घ्यायचं ना.
हा, तू काय गरज आहे आमच्या उकरून काढण्याची?
आमचं काय म्हणत होतं? मैत्रीण ना
ए अरे गपच नाही.
तिला काय गरज होती मग? हे मिळत नसते आता.
हा
बघू बघू, आम्ही बी बघू तुम्हाला.
हा बघू, चल तुला बी आम्ही बघू.
हा बघू, भेट नाही तर आम्ही बी.
हा आम्ही
ए आम्ही बी भेट नाही
हा,
भेट नाही तुम्हाला, चल बघू.
दीड फुट्या.
हा
ए गप्प आहे, तुला भेट नाही मी.
काय दीड फुट्या सांगायला लागली.
तुला भेटे का मग मी?
वाटलं होतं एका एका ताटामध्ये खाल्लेलं आहे.
हा मग
काय
घे ना, जाऊ
मग काम पण तरीस
तू आधी काढलंस
दे ना आता.
एका
आता कशाला तांडा
ना आमचं.
ताटा खाल्लेलं तर काम
ए
लागली त्यांच्या संग?
पण तरीस.
वामन्या नीट बर का, तुला आता
काय
हा, तू नीट बोल,
सांगायला एका थापडी
त्याला बोल नको, मला
नीट
जमीन उलटी
बोल.
बोल.
टाकीत असते.
त्याला बोल नको, मला बोल.
हा नीट बोल.
ए बोलन मी, तुला काय करायचंय?
त्याला बोलायचं.
हा बोलन मी.
जाऊ दे ना ए बाबा आता.
ऐ त्याला नको बोलू, मला बोलते. कोण आहे तुया? तू त्याला बोलायलीस होय ग?
ए गबस, लय
कोण आहे तो म्हणजे?
ए तू चुप.
ए ग बस.
कुडकुड करायला लागली कुड काय काय नाही काय.
ए तुमच्या
ए गप्प आहे.
चल चल जाऊ दे, चल चल.
दोघांचं मला माहित आहे, नाही ना पचका केलं मी
बघून घेन बघून घेन. ए वक्का
ए चल जाऊ दे.
बी बघून घे ना.
तोंडाच्या निघ डुचके गिन्यान गेलेले.
नाही पचका केलं ते सगळं आपलं बी.
पळ.
चल चल बघून ये त्यांना.